कदम, मराथी आपले आपन पाहा मराथी, रुपती कदम, उटगी तालुका जत येथील साहेबलाल बाबासाहेब मुल्ला यांच्या घरी मध्यरात्री सशस्त्र दरोडा गंभीर जखमी साहेबलाल यांची माजी आमदार विक्रम सावंत यांनी रुग्णालयात भेट घेऊन दिलासा दिला जत तालुक्यातील उटगी गावात मंगळवारी मध्यरात्री अशी भीषण घटना घडली साहेबलाल बाबासाहेब मुल्ला यांच्या घरावर काही अज्ञात इस्मांनी सशस्त्र दरोडा टाकला या दरम्यान त्यांनी घरातील सदस्यांना मारहाण करत गंभीर इजा केली साहेबलाल यांच्यावर लोखंडी रॉड व लाकडी दांडक्यानं वार करून गंभीर जखमी करण्यात आले त्यांच्या पायाला गंभीर फ्रॅक्चर झाले असून सध्या त्यांच्यावर जत येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत या घटनेची माहिती मिळताच जतचे माजी आमदार माननीय विक्रम सावंत यांनी तातडीनं रुग्णालयात धाव घेतली त्यांनी साहेबलाल यांची प्रकृती विचारून त्यांच्या नातेवाईकांची भेट घेतली रुग्णालय प्रशासन व डॉक्टरांशी चर्चा करत उपचारांची माहिती घेतली यावेळी विक्रम सावंत यांनी सांगितले की घटना अतिशय निंदनीय असून पोलिसांनी त्वरित कारवाई करून आरोपींना अटक करावी पीडित कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत घटनेनंतर उटगी परिसरात भीतीचं व वा चिंतेचं वातावरण आहे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून पोलिसांकडून तात्काळ कडक कारवाईची मागणी होती स्थानिक पोलीस ठाण्यात दाग या घटनेबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक तयार करण्यात आला आहे प्राथमिक तपासात दरोडेखोरांनी रोकड व काही दागदागिने लंपास केल्याची माहिती समोर आली आहे या घटनेनं जत तालुक्यात खळबळ उडाली असून ग्रामीण भागातील नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे प्रशासनानं सतर्कता वाढवून अशा घटना टाळण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे जखमी साहेबलाल यांच्यावर लवकरात लवकर उच्चस्तरीय वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात तसेच त्यांच्या कुटुंबियांना संरक्षण व मदत मिळावी यासाठी स्थानिक प्रशासनानं पुढाकार घ्यावा अशी मागणीही ग्रामस्थांनी केली आहे